विजयनगर कुपवाड रोड रेल्वे ब्रिज खालील रस्त्याच्या डांबरीकरणाची मागणी. विजयनगर कुपवाड रोड रेल्वे ब्रिज खाली असलेला रस्ता पावसाळ्यात साचणाऱ्या पाण्यामुळे खड्डेमय झाला असून नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या रस्त्याचे नवीन काँक्रिटीकरण व डांबरीकरण करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष व महानगरपालिका माजी नगरसेवक श्री विष्णू अण्णाराव माने यांनी प्रशासनाकडे केली आहे. या रस्त्यावरील खड्डे व साचलेले पाणी वाहतुकीस अडथळा निर्माण करतात. रस्त्यावरील जीर्ण अवस्थेमुळे वाहनधारक व नागरिक त्रस्त झाले असून अपघाताची शक्यता वाढली आहे. विजयनगर कोर्ट परिसर व कुपवाडला जाणे येणेकरिता हा रस्ता महत्त्वाचा दुवा आहे व यावरून मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ असते. रेल्वे विभागाकडून परवानगी घेऊन लवकरात लवकर या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात यावे अशी मागणी माने यांनी केली आहे. या मागणीची दखल घेऊन संबंधित प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात असे त्यांनी स्पष्ट केले आहे. Artharajya News Marathi brureau report. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.